नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कारल्याची चटणी, कारल्याचा रस्सा, सुकी कारल्याची भाजी, मसाला कारले आपण नेहमी बनवतो. आज आपण इथे कारल्याची चटणी पाहणार आहोत. एक आठवडा ते 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो, शिवाय प्रवासातही 2 ते 5 दिवस आरामात टिकते. सुरुवात करूया. तर इथे मी एक 150 ग्रॅम एवढे कारली घेतली आहेत. कारली मस्त ताजी फ्रेश पाहून घ्यायची. जास्तीत जास्त कारल्याची चटणी बनवत असाल तर ताजी आणि फ्रेश पाहून कारली घ्यायची. तर एक 150 ग्रॅम एवढे मी कारले घेतले आहेत. तुम्ही कुठलेही कारले घेऊ शकता. इथे मला हे 2 गावरान कारले भेटलेत आणि एक हे जे आत्ता कट करते त्याचा देठाचा भाग ते थोडंसं हायब्रिड असं आहे. तर आता हे कारल्याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग, देठाकडचा भाग कट करून घेतला. आता कारली चिरून घेऊयात. तर मी इथे अशी गोल चकत्यांमध्ये कारली चिरून घेते. थोडीशी पातळसर अशी चिरायची. तर सर्व कारली या पद्धतीने मी इथे गोल चकत्यांमध्ये असे काप करून घेतले. हे पहा, इतके पातळ असे मी हे कारल्याचे काप केले आहेत. आणि कारले आता आपण एका खोलगट भांड्यात घेऊन यात घालूया 1 चमचा एवढी हळद आणि 2 चमचा एवढे मीठ घालूयात. हळद थोडीशी कमी घातली तरी काही हरकत नाही, मीठ थोडंसं जास्त घालायचं. तर एक 1.5 ते 2 चमचा एवढे मीठ घातले आणि अर्धा चमचा एवढी हळद, अर्धा ते 1 चमचा हळद घालून आणि मिठासोबत मस्त असं हे थोडंसं पाखडल्यासारखं करायचं, म्हणजे सर्व मीठ आणि हळद कारल्याला लागलं जातं किंवा हाताने लावून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवून वेळ असेल तर एक 2-3 तास मुरू देऊ शकता, नसेलच वेळ एक 10 मिनटं मुरले तरी काही हरकत नाही, म्हणजे मिठाचं पाणी होईपर्यंत कारल्याचा जो कडवटपणा आहे तो मिठाच्या पाण्याने सर्व निघून जातो. तर इथे मी एक 35 ते 40 मिनटं कारली अशी मिठात होती. आता हे पहा, याचा जो सर्व कडवट रस आहे तो असा पिळून घ्यायचा. आता सर्व कारली अशी मुठीत घेऊन गच्च अशी दाबायची. हे पहा, सर्व जो याचा कडवट रस आहे तो निघून जातो या पद्धतीने. मिठाचं पाणी जे आतमध्ये मुरलेलं आहे आणि तो कडवट रसही मीठ शोषून घेतं आणि सर्व कडवट पाणी मग निघून जातं. या पद्धतीने सर्व असं हे पिळून घ्यायचं. शक्य होईल तेवढं असं पिळून यातील पाणी काढून घेऊयात. तर जमेल तेवढं पिळून मी पाणी काढून घेतलं. तर हे पहा, एवढं असं यात पाणी निघालं. जर 2-3 तास मुरत असेल तर यापेक्षाही जास्त कडवट पाणी निघून जातं. आता कारली आपण धुवून घेऊयात. तर इथे जे मीठ आणि हळद लावलं होतं जास्तचं तेही मग कमी होऊन जाईल. तर सर्व असं चोळून आपण हे कारली धुवून घेऊयात.
आणि याच पद्धतीने दुसऱ्याही पाण्यात एक 2 ते 3 पाण्याने असं चोळून चोळून हे कारले धुवायची. आता हे धुवून झाल्यावर सुद्धा आता हे सुद्धा याच पद्धतीने पिळून घ्यायचं. अगदीच पाण्यातून काढून न ठेवता त्याच पद्धतीने असं हाताने पिळून ही कारली एका दुसऱ्या ताटात ठेवूयात. तर हे पहा, इथे एका पाण्यातूनही मी काढून घेतले अजून, म्हणजे 2 ते 3 पाण्याने मी मस्त अशी ही कारले धुवून पिळून घेतली. तर आता कारल्यासाठी घेतले ते मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे, एक अर्धा पाव कारले आहे, 150 ग्रॅम एवढी कारलीसाठी अर्धी वाटी एवढी शेंगदाणे घेतले. शेंगदाण्याचं थोडंफार प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर गॅसवर आता कढाई ठेवून घेतली, यात घातले पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचा एवढे तेल आणि तेलात शेंगदाणे मस्त आता खमंग असे तळून घेऊयात. हवं तर तुम्ही यात थोडंसं मीठही घालू शकता, पण आपण कारल्यातही आधी मीठ घातलं आहे म्हणून यात मी अजिबात मीठ वापरलं नाही शेंगदाण्यांमध्ये. तर आता लालसर रंग येईपर्यंत आपण मस्त अशी शेंगदाणे तळून घेऊयात. आता साल तडकायला लागले, काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी लालसर शेंगदाणे तळून घेतले आणि त्या शिल्लक राहिलेल्या तेलात आता जिरे घालूयात. एक अर्धा चमचा एवढे जिरे घातले. जिरे तळतळल्यानंतर लसण पाकळ्या घालूयात आणि एक 4 ते 5 लाल अख्खी सुकी मिरची. थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरचीचं प्रमाण वाढवू शकता आणि लसणाचं प्रमाणही यापेक्षा वाढवू शकता. ऐनवेळेस माझ्याकडे लसूण संपला होता म्हणून एवढ्याच पाकळ्या घेतल्या आहे, पण जवळपास एवढ्या प्रमाणासाठी एक 20 ते 25 एवढ्या लसूण पाकळ्या घ्यायच्या. मस्त अशी चटणी होते. त्यानंतर आता त्या शिल्लक राहिलेल्या तेलात मी कारली टाकली आहे. अजून थोडंसं तेल घालून घेतलं आणि कारली सोडलीत आणि आता कारली मध्यम ते मंद आचेवर चांगले लालसर होईपर्यंत हे तळून घेऊयात. जसजशी कारली तळत जातात तसतसा त्यांचा रंग बदलतो, असा मस्त गुलाबीसर लालसर असा रंग येतो. अशी सर्व कारली आपण उलटपालट करून तळून घेऊयात. तर हे पहा, अगदी कमीच तेलात तळले तरीसुद्धा मस्त असा रंग आला आहे. आता हे कारले आपण काढून घेऊयात. जाळायचे नाही कारली, तर अगदी मध्यम ते मंद आचेवर अशी मस्त तळून घ्यायची, तुम्ही पाहू शकता. आणि शेंगदाणे मिरचीसुद्धा थंड झाले आहे, लसूण मिरचीसुद्धा मस्त. आता कारली तुम्ही रंग पाहू शकता कारल्याचा. आणि हे पहा, मस्त अशी कारली हाताने तुटत आहेत आणि एकदम कुरकुरीत असे झालेत. हे पहा, जवळून दाखवते, मस्त असं याची पावडर होते. इतपत हे मस्त असे तळून घ्यायचे.
आता ही सर्व तळलेली कारली आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि यासोबतच शेंगदाणे, मिरची, लसूणही घालूयात. जिरे नसेल आवडत तुम्हाला, नाही घातले तरीही चालेल, लसणाचं प्रमाण वाढवायचं. त्यानंतर इथे मिरची मला थोडीशी कमी वाटत होती, ही मिरचीही थोडीशी कमी तिखट आहे म्हणून मी इथे अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता कारल्यातही आधी आपण मीठ घातले कारली मुरवताना, म्हणून थोडंसं अंदाजाने आणि बेताने मीठ वापरायचं. आता मिक्सरला ही जाडसर अशी चटणी फिरवून घेतली. जेवढं आपण दाण्यांच्या कूटसाठी मिक्सरला फिरवतो काही सेकंद चालू बंद करून, तशीच ही चटणी होते, लवकरच फिरल्या जाते, लवकरच अशी ही बारीक चटणी होते दाण्यांच्या कूटसोबत. हे पहा, कुठेही तुम्हाला कारलं जाडसर दिसणार नाही. कारले आपण एकदम क्रिस्पी तळले, त्यामुळे शेंगदाण्याच्या कूटसोबतच ते बरोबर असं बारीक होतं. तर आता ही चटणी आपण एका मातीच्या बरणीमध्ये, चिनी मातीच्या बरणीमध्ये भरूयात किंवा हवाबंद अशी बरणी असेल त्यातही तुम्ही ही चटणी भरू शकता किंवा एखादी हवाबंद डब्याच्या झाकणात पण तुम्ही ही चटणी भरू शकता. फ्रीजमध्ये एक आठवडा ते 15 दिवस आरामात राहते आणि फ्रीजशिवायही एक 4 ते 5 दिवस अशीच ही चटणी राहू शकते. तर इथे मी ह्या बरणीत भरून घेतली. जेव्हा वाटलं तेव्हा आपण जेवणासोबत काढून खाऊ शकतो. वरण भात, आमटी भात कशासोबतही ही चटणी छान लागते. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.